नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. तर आजचा रंग पिवळा आहे, तर आम्ही सगळ्यांनी पिवळ्या साड्या घातल्या आहे. आणि मम्मी पप्पा आज सकाळी सकाळी वणीला गेले सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी, नवरात्री. तर मग आत्या पण पारायण वाचताय, तर मग स्वयंपाक बनवायचा आहे मला. तर आज मी टोमॅटोची चटणी बनवणार आहे आणि पोळ्या बनवणार आहे. चला तर मग घेते बनवून. इथं मस्त टोमॅटोची चटणी बनवली आहे, पोळ्या पण झाल्या बनवून. आणि आम्ही रात्री ना डांगर केलं होतं, तर थोडंसं डांगर उरलं होतं, तर त्या डांगराच्या भाकरी संतोषला खूप आवडत्या. मग गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ आणि ते डांगर एकत्र मळून घेतलं. त्यात थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकलं आणि आता त्या भाकरी बनवल्या. हे बघा, मस्त भाकरी बनवले. हा उजेड येतोय ना, त्याच्यामुळे असं दिसतंय ते. कपडे धुवून झाले, जेवण झालं आणि थोडासा आराम केला. म्हणजेच आत्या टी बघत होत्या, तर थोडासा त्यांच्यासोबत टी बघितला. वरती गेले, संतोषची इच्छा झाली की गुळाचा शिरा खायचा आहे त्यांना. मी काय अजून कधी बनवलेलं नाही, पण मग बनवते आता. तर त्यासाठी इथं मी गूळ घेतला आहे आणि एक वाटी गूळ घेतला आहे, त्यात एक वाटी पाणी टाकले. आता त्याचा मस्त पाक बनवून घेते आणि इकडं गरा भाजून घेते. एक वाटी गरा घेते. एक वाटी गरा घेतलाय आणि त्यात तूप टाकलंय. आता हा मस्त लाल होईपर्यंत परतून घेते. आणि इकडं माझा गुळाचा पाक पण तयार झालाच आहे. गुळाचा शिरा रेडी झालाय माझा. पण आता हा शिरा टेस्ट केल्यावरच कळेल कसा झालाय, कारण की मी पहिल्यांदाच बनवलाय. याच्या अगोदर कधी बनवला नव्हता. साखरेचा बनवला होता पण गुळाचा नव्हता बनवलेला. आता बघू. आणि संतोषला जेवण करायचंय, तर सकाळची टोमॅटोची चटणी ती पण गरम करते आणि पोळ्या पण गरम करते.
बरं म्हणले.
तुम्हाला कसं वाटला?
चांगलं आहे.
आता खोकल्यावर राहिला आत्याला. कसं?
आम्ही घेतलं का?
चांगला झाला.
चांगला झाला.
म्हणजे लय गोड आहे, फिकट नाही, मस्त आहे.
मस्त आहे पण तुम्हाला आवडला ना?
सगळ्या लिंबामधलं बी काढून घेतलं आणि ते लिंबा मिक्सरमधून असं अर्धवट बारीक करून घेतले. हे बघा, असे अर्धवट बारीक करून घेतले. आता हे थोडंसं परतून देते आणि हे 3 वाट्या भरलंय तर यामध्ये 6 वाट्या साखर टाकते. मागच्या वेळेस मी गुळाचं बनवलं होतं, आता यावेळेस मला साखरेचं बनवायचं आहे. मम्मीना गुळाचं म्हणजे आवडलं ते लोणचं, पण त्यांना गुळाचे पदार्थ जास्त आवडत नाही, तर ते म्हणे मग साखरेचं बनव आणि उपवासासाठी बनव, त्यात लाल तिखट वगैरे काही टाकू नको, त्यांना उपवासासाठी खायला बनवायचे. असं जर काही नवीन करायचं जर म्हटलं तर भांडे किती निघतं हे फक्त लेडीलाच माहीत असतं. तर मी आता अगोदर भांडे घासून घेते आणि हे बीन ते लांब टाकून येते बाहेर. मम्मी त्या चक्कर देत आहे उळ्याला, आत्ताच मग शिकवणीवरून जाऊन आल्या. गोष्ट चालू आहे झाडं बघायचं काम. तुम्ही सगळ्या झाडांचे बॉन्साय बनवले का हो या?
रिपोर्ट करायची ते पण टाइम नाही रिपोर्ट करायला. पण हे करायचं रिपोर्ट, हे करायचं.
कशात लावायचंय ते? कशामध्ये लावायचंय?
कुंड्या आहे.
कुंड्यामध्ये लावायचंय का?
मग कुठलं
कसं लावायचं मला सांगा.
डायरेक्ट हे करायचं, लावायचं.
त्याची ती माती काढून घ्यायची का?
डायरेक्ट ठेवून द्यायची तेवढं.
खालून कोंबडी जास्त माती भरायला लागेल ना मग.
एवढं फेकेल खाली.
काय ते नाही, मला भीती वाटते.
काहीतरी काहीतरी घेतलं फेक ना.
हे बघा किडा आहे किडा.
फोनवर घेतात.
मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आमच्यासाठी चहा वगैरे बनवला. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, तर मला आज बनवायचे आहे वालाच्या शेंगा. संतोषला काही आवडत नाही आणि त्यांच्यासाठी मी बटाट्याची चटणी बनवते. मग मला, आत्याला आणि पप्पांसाठी बनवते. बाहेर आले, हे वातावरण बघा किती मस्त दिसतंय, छान दिसतंय ना. चला घेते स्वयंपाक बनवून. तर वालाच्या शेंगा तर झालाय माझ्या बनवून. तर मी दुपारी लिंबाचं लोणचं बनवलं होतं, तर ते मी या बरणीत भरून ठेवलंय, हे बघा. आणि आता बनवते बटाट्याची चटणी. त्यासाठी बटाटे मस्त बारीक कापून घेतले आणि आधी तेलात परतून घेते, नंतर हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकते. शेंगा फोडून ठेवले आहे कारण की ते आम्हाला मिठाच्या करायचे आहे. शेंगा आहे ना धुवायच्या, त्यांना थोडंसं फोडायचं आणि कुकरमध्ये उकडून घ्यायच्या. चला मस्त जेवण वगैरे झालं आणि भांडे किचन सगळं आवरून झालं. हे बघा आता संतोषला त्यांना शेंगा खायच्या आहे, तर मी त्यांना शेंगा देते. तर जेवण वगैरे झालं आणि मी आले वरती चक्कर मारायला. संतोष आणि ते शेंगा खाताय त्या मिठातमध्ये उकडलेल्या, त्यांना जास्तच आवडतं. मला म्हटले होते खाय, पण मी काही खाल्ले नाही कारण की मला काही ते जास्त आवडत नाही, त्याच्यामुळं मग मी आले चक्कर मारायला. म्हटलं चला वरती तेवढे चक्कर मारावा. आणि मम्मी पण आज लवकर झोपल्या कारण की त्या वणीला गेल्या होत्या, वणीला गेल्या होत्या गाडीवरती, मग त्यांचे डोळे आणि डोकं जास्त दुखतंय, तर मग त्या पण झोपल्या. आता ते बघताय TV. Santosh पण आले मला जोडी चक्कर मारायला. झाल्या का शेंगा खाऊन?
तू कोण नाही आली खायला?
नाही आले, मला नाही खाऊशी वाटत, मा पोट भरेल होतं.
खायच्या ना दोन चार.
नाही खाल्ल्या.
हम्म?
नाही खाल्ल्या.